नगर पुणे महामार्गावर अपघातात केडगावच्या तरुणाचा जागीच मृत्यू. नगरहून सुपा एमआयडीसीत कामानिमित्त चाललेल्या तरुणाच्या मोटरसायकलला पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या आयशर टेम्पोने धडक दिल्याने रस्त्यावर पडून त्या तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना नगर पुणे महामार्गावर सुप्याजवळील पवारवाडी घाटात असलेल्या ग्रीन हेवन मंगल कार्यालयासमोर पाच जून रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. सोफियान अयुब शेख वय वर्ष चोवीस असे मयत तरुणाचं नाव आहे. मयत सोफियान शेख हा सुपा एमआयडीसीत काम करत होता. त्यानिमित्तानेच तो पाच जून रोजी नेहमीप्रमाणे आपल्या हिरो कंपनीच्या स्प्लेंडर प्रो मोटरसायकलवर केडगावहून सुप्याकडे चालला होता. घाटात असलेल्या ग्रीन हेवन मंगल कार्यालयासमोर त्याच्या पाठीमागून भरधाव वेगात आलेल्या आयशर टेम्पोने त्याला धडक दिल्याने तो पडला. त्याच्या डोक्याला गंभीर इजा होऊन त्याचा जागीच मृत्यू झालाय. अपघातानंतर टेम्पो चालक पसार झाला. मात्र काही नागरिकांनी तातडीने सुपा पोलिसांना माहिती दिल्यानं पोलिसांनी तो टेम्पो अडवून चालकाला टेम्पोसह ताब्यात घेतलं. पोलीस ठाण्यात आणलं असता या प्रकरणी सुपा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मयताच्या नातेवाईकांच्या फिर्यादीनंतर अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. सोफियान शेख याच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगी आहे.